आज नांदेड दक्षिण भागाचे या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य श्रीनिवास मोरे यांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल काय सांगणार?
मी आज सोनखेड येथे माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य तसं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सदस्य श्रीनिवासजी मोरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहे. खरं तर आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्याचबरोबर त्यांचा लग्न वाढदिवस पण आहे. या दोन्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित होतो. आज निश्चितच श्रीनिवास मोरे सर ज्याप्रमाणे आपल्या या भागामध्ये ग्रामीण लोकांची कामं करण्यासाठी अग्रेसर असतात, त्यांच्या अडीअडचणीमध्ये सुखादुखामध्ये धावून धावून जातात. खरं तर त्यांचा हा जोश बघल्यानंतर आम्हाही युवकांना त्यांचा जोश या ठिकाणी घेऊ वाटतो आणि निश्चितच श्रीनिवास मोरे सरांनी असंच कार्य करत राहो. श्रीनिवास मोरे सरांना राजकीय भविष्य उज्ज्वल आहे आणि मी त्यांना परत एकदा सर्व नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या तसेच त्यांच्या लग्न वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
साहेब, काही दिवसापूर्वीच या भागाचे माजी आमदार काँग्रेसमध्ये जे होते मोहन अण्णा हंबर्डे यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार या गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आता या भागामध्ये काँग्रेसला एक मोठी खिंडार पडलेली आहे, ती खिंडार आपण कशी भरून काढणार आहे?
नाही, मी एवढं सांगू इच्छितो की मोहन अण्णा गेल्यामुळं खिंडार पडलेला असं तुम्ही म्हणू शकत नाही. आजही आपण बघा, प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागामध्ये जी कार्यकर्ती मंडळी एक काँग्रेस पक्षाला मागच्या 40 वर्षापासून बळ देत आलेली आहे, आज ती मंडळी काँग्रेस पक्षामध्येच आहे. त्याच्यामुळं कोणी एक मोहनांना गेल्यामुळं काँग्रेस पक्षाला खिंडार पडला असं आपण म्हणणं चुकीचं आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस तेवढ्याच प्रमाणे भक्कम आहे. आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये दिसून येईल की काँग्रेस पक्ष अधिक अधिक जोराने आणि भक्कमपणे स्थानिक स्वराज्य निवडणुका सर्व ताकदीनिशी या ठिकाणी जिंकून दाखवेल.
त्या दिवशी कार्यक्रमाच्या दरम्यान मोहन अण्णा बोलताना असं म्हणले की या ठिकाणच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी माझ्यासोबत बेईमानी केली आणि त्याच्यामुळे माझा पराभव झाला. तर या त्यांच्या जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्याच्याबद्दल आपण कसं बघता?
नाही, मला वाटतं कोणत्याही नेत्याच्या मागे कार्यकर्ते हे बळ देणारे असतात आणि मोहन अण्णांनी ते वक्तव्य करणं म्हणजे चुकीचं आहे असं मला वाटतं.
आता भावी या भागामध्ये श्रीनिवास मोरे सर असतील किंवा अजून पदाधिकारी असतील तर त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचं काय योजना राबवली?
निश्चितच आम्ही श्रीनिवास मोरे सर असतील या नांदेड दक्षिणमधले जे आमचे पदाधिकारी आहेत, निश्चितच काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना बळ देण्याचा भविष्यामध्ये प्रयत्न करू आणि जिथं जिथं अडचण असतील या भागाचा खासदार म्हणून त्यांना बळ देण्याचा माझ्या वतीनेही त्यांना प्रयत्न राहील.